रोहा तालुक्यातील अवकाळी व मोसमी पावसामुळे शेतकऱ्यांची झालेली नुकसान भरपाई जलद गतीने द्यावी शेकापच्या वतीने तहसीलदार प्रांत अधिकारी यांना दिले निवेदन रोहा तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे भात शेतीचे व फळ पिकांचे नुकसान झाले आहे तसेस घराचे गोठ्यांची पडझड झाली तरी तात्काळ कर पंचनामे करून बळीराजाला नुकसान भरपाई लवकरात लवकर देणे व शासनाच्या भात खरेदी केंद्रामार्फत खरेदी केलेले भाताचे गेले वर्षभरापासून शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत ते त्वरित देण्याबाबत जाहीर निवेदन रोहा तालुका लुकाशे कापचा वती नेरो तहसीलदार शेकापचे राष्ट्रीय चिटणीस माजी आमदार जनता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्याचे ज्येष्ठ नेते शंकरराव मस्कर यांच्या नेतृत्वाखाली तालुका चिटणीस शिवराम महाबळे यांच्या अध्यक्षतेखाली रोहा तालुक्यातील मौजे पुई पुगाव शिरवळी मुठवळी खाम कोलाड तिसे व इतर परिसरातील उन्हाळी भातशेतीचे मोठे नुकसान झाले प्रशासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना फळे उत्पादकांना आणि पूरग्रस्त अपदग्रस्त नागरिकांना व व्यापाऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी निवेदनाद्वारे शासनाकडे मागणी करण्यात आली यावेळी शेकापचे असंख्य पदाधिकारी तसेच नुकसानग्रस्त शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे <laughs> रोहा रायगड रोहित तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ माजवलेला आहे परंतु अवकाळीच्या बाबतीत शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने भात शेतीचे काही नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीच्या संदर्भात अधिकारी अगोदर कुणी फिरकले नाहीत ते फक्त बागायतदार आणि फळ पिकं शेतकऱ्यांचे पंचनामे करायला लागले आता काल परवा हे पंचनामे झालेले आहेत परंतु गेल्या वर्षी देखील अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे आता वर्ष झाला तरी शेतकऱ्यांना त्यामध्ये एकही पैसा आतापर्यंत मिळालेला नाही आहे आणि म्हणून आता जे काही अवकाळी पावसामुळे शेतींचं नुकसान झालेलं आहे रब्बी पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे आता खरीप पिकाच्या पेरण्या देखील शेतकऱ्यांना वेळेवर करता येणार नाहीत त्यामुळं ना। खरीप पीक देखील शेतकऱ्यांचं हातातनं जाणार आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना गत वर्षाचे पैसे मिळणार हे पैसे देखील कधी मिळणार ह्या याची भ्रांत शेतकऱ्यांना आहे तर सरकारने युद्धपातीवर ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना किमान बाबा आदाम काळातल्या गुंठ्याला चाळीस रुपये नको तर किमान चाळीस हजार रुपये एकरी आम्हाला नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे ही शेतकरी कामगार पक्षाची मागणी आहे आज आम्ही प्रांत अधिकारी आणि तहसीलदार तहसीलदारो यांना निवेदन दिलेलं आहे हे खाली झाकी आहे और कुठ बाकी आहे नाहीतर रोहा तालुका शेतकरी कामगार पक्ष मोठ्या प्रमाणात आंदोलन करून प्रसंगी मोर्चा देखील काढील त्याची शासनाने नोंद घ्यावी पक्षाचा शेतकऱ्यांच्या एक जुटीचा शेतकऱ्यांच्या जे एक चुटीचा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका